मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध अरुंधतीकडे जात तिला रंग लावतो. त्यामुळे आता अरुंधतीला खूप राग येतो. ती सणासण त्याच्या 2-3 मुस्काटात मारते आणि त्याचा चांगलाच पोपट करते. त्यामुळे घरातील सर्वजण आता आश्चर्याने त्या दोघांकडे पाहू लागतात. अरुंधती रागातच त्याला म्हणते की मला रंग लावण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला? तो हक्क फक्त माझ्या आशुतोषचा आहे, असं म्हणून त्याच्या आठवणीने तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि मग ती आतमध्ये जाते. तेव्हा संजनाला मात्र बरं वाटतं, कारण अनिरुद्धचा चांगलाच घोर अपमान झालेला असतो. घरातील सर्वांना अरुंधतीबद्दल खूप वाईट वाटतं. काही वेळानंतर संजना पुढे जाते आणि म्हणते, अरे तुझ्या चेहऱ्यावरचा रंग उडाला की, असं म्हणून ती त्याच्या दोन्हीही गालांना रंग लावते आणि मग तेथून जाते. तेव्हा अनिरुद्धला स्वतःचीच आता खूप लाज वाटू लागते. इकडे अरुंधती रूममध्ये येते आणि लगेच आपला चेहरा स्वच्छ करते. आशूच्या आठवणीत खूप रडत ती म्हणते, मला तुमच्याशिवाय नाही जगायचंय, मला तुमची खूप आठवण येते. तेवढ्यातच अनघा तेथे येते, नळ बंद करते, म्हणते, ताई तुला आता बरं वाटतंय का? तेव्हा अरुंधती म्हणते, सॉरी, माझ्यामुळे तुमच्या आनंदात विरजण पडलं, सकाळपासून तुम्ही खूप उत्साहात होतात. त्यावेळी अनघा म्हणते की काही नाही, धुळवड दरवर्षी येते, आम्हाला काहीही वाटलेलं नाही, तू रूममध्ये पड, असं अरुंधतीला समजावून ती लगेच तिच्या रूममध्ये तिला घेऊन जाते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता अनिरुद्धने मात्र खाली मान घातलेली असते. तेव्हा यश म्हणतो, बाबा तुमचं काय चाललंय मला सांगाल का जरा? त्यावेळी काय चाललंय म्हणजे तू असा कसा प्रश्न मला विचारू शकतो? यश म्हणतो, तुम्ही आईंसाठी काही करायची गरज नाही, आईसाठी आम्ही आहोत ना, ती आमच्यासाठी इथे थांबली आहे, तुम्ही तिच्यापासून लांब राहिलेलंच बरं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, तुम्ही सर्वजण तिच्यासाठी काही ना काही करताय, मी पण करतोय. मग आता यश म्हणतो, मी स्पष्टपणेच तुम्हाला विचारतो, काय करताय काय तुम्ही नक्की तिच्यासाठी, सांगाल का मला? त्यावेळी मी तिला फक्त रंग लावून कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतोय, that side, असं अनिरुद्ध म्हणतो. त्यावेळी यश म्हणतो, असा रंग लावून कसं कम्फर्टेबल तुम्ही करणार आहात माझ्या आईला? त्यावेळी तू तुझ्या बापाबरोबर बोलतो आहे, लक्षात ठेव, असं कांचन यशला म्हणते. तेव्हा तो म्हणतो, आजी मला माफ कर, पण मला राग आला या गोष्टीचा. बाबांनी आईशी वागताना बोलताना जरा मर्यादा ठेवल्या पाहिजेत. अगं आजी, तू मोठेपणा दाखवत आईला या घरात घेऊन आली आहेस, परंतु आईचा या घरात मानसन्मान राखला गेला पाहिजे असं तुला वाटत नाही का? त्यावेळी अनिरुद्ध ताडकन उठतो आणि म्हणतो, यश बिलीव्ह मी, मगाशी ती ओके होती, पण अचानक तिला काय झालं काय माहीत. तुम्हा सर्वांना आता खोटं वाटेल, पण ती हसतच माझ्याकडे बघत चालली होती, म्हणून मला वाटलं की तिला मी रंग लावावं. त्यावरती संजना म्हणते, अरे वा, असं म्हणून ती ही अनिरुद्धजवळ जाते. अरे इतक्या वर्षामध्ये तू तिला कधी रंग लावला होता का?
तेव्हा तो म्हणतो की आई आप्पा, माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच अरुंधती हसत माझ्याकडे येत होती. माझ्या मनात दुसरं काही नव्हतं. मला असं वाटलं की अरुंधती थोडी खुलतीये, तिचं दुःख ती विसरतीये. त्यावेळी यश म्हणतो, बाबा प्लीज, जर तुम्हाला आईला कम्फर्टेबल करायचं असेल तर तुम्ही तिच्यापासून जरा दूरच राहिलेलं बरं. आणि आई तुमच्याकडे पाहून हसत नव्हती, आईला अजूनही आशुतोषचा भास होतो म्हणूनच ती तुमच्याकडे पाहून हसत असेल. त्यावेळी कांचन विचारते, अरे अरुंधती बरी आहे ना, ओके आहे ना? तेव्हा तो म्हणतो, हो ठीक आहे ती, पण बाबांनी असं करायला नको होतं. ईशा आणि अभि हे दोघेही आता यशलाच ओरडतात आणि म्हणतात, बाबांनी कसं वागायचं हे तू सांगू नकोस. अभि म्हणतो की जर आई हसत त्यांच्याकडे पाहत होती तर रंग लावला बाबांनी, मग त्यांचं काय चुकलं त्यात? त्यानंतर तो म्हणतो, हे सगळं काही अटेन्शन सिंकिंगसाठी सुरू आहे की काय असं वाटतं मला. अभि आता खूपच उद्धटासारखं बोलतोय हे पाहून आप्पा म्हणतात, शांत बसा रे, अजिबात भांडणं करू नका, तुमच्या आईला सुद्धा तुमची गरज आहे आणि तिच्या पाठीमागे तुम्ही तिन्ही मुलांनी खंबीरपणे उभं राहायला हवं. असं म्हणून ते अनिरुद्धला देखील बजावतात की अजिबात तुझ्या डोक्यात भलते सलते विचार आणू नकोस तू अनिरुद्ध. तो म्हणतो की आप्पा नाही हो, मी किती वेळा तुम्हाला सांगू, मी असं काही केलेलं नाहीये, पण तरीही तुम्हाला शंका असेल ना तर मी अरुंधतीची जाऊन माफी मागतो. त्यावेळी कांचन म्हणते, अरे आता तू काही बोलायला जाऊ नकोस, कारण एकदा फटका खाल्लाय ना, पुरे नाही झाला का मग तो. त्यावेळी संजना म्हणते, अहो फटका नाही, त्याला थोबाडीत मारणं असं म्हणतात आणि पर्यायी शब्द मुस्कटात मारली असाही असू शकतो. अरे लेकाचं लग्न आलंय तोंडावर, दुसरी सून या घरात येणार आहे, तू स्वतःला सुधार असं संजना आता अनिरुद्धला बजावते आणि मग तेथून जाते. तर कांचन सर्वांना सांगते, आता जा आपापल्या रूममध्ये आणि आंघोळ करून घ्या. घरातील सर्वजण आता तेथून जातात. इकडे अनिरुद्ध तयार होतो, संजना देखील तयार झालेली असते. तेव्हा ती आता खूप टेन्शनमध्ये असते. अनिरुद्ध म्हणतो, माफ कर संजना. तेव्हा ती म्हणते, काय माफ करू? अरे तुला समजतंय का, आज त्या अरुंधतीने तुझा सर्वांसमोर अपमान केला, तुझी बायको, तुझी मुलं, तुझे आईबाप यांच्यासमोर. अरे तिच्यामध्ये असं काय आहे, सारखा अरुंधती अरुंधती करतो आणि तिच्या भोवतीच तू रेंगाळतो. तेव्हा तो म्हणतो, असं काही नाही संजना, तू तरी समजून घे. ती म्हणते, काय समजून घेऊ मी अनिरुद्ध? अरे तू तुझ्या पहिल्या बायकोमध्ये एवढा रमून गेलाय, तिची खातिरदारी करण्यामध्ये एवढा तिच्या पाठीमागे करत असतो, पण ती काडीचाही तुला भाव देत नाही. इथे तुझ्या प्रेमासाठी आसुसलेली आहे, तू माझ्याकडे धड डुंकून सुद्धा पाहत नाही. अरे मी माझं सर्वस्व पणाला लावलंय. तुला एक सांगू का, निखिल आज आला नाही तर मला कसं वाटतंय ते माझं मला माहीत. अरे एकच तो माझ्या जवळचा होता. तेव्हा निखिल आणि तू माझ्यासमोर उभा होता तेव्हा मी फक्त तुला चॉईस केलं अनिरुद्ध, कारण माझं सर्वस्व तुझ्याभोवती फिरत होतं आणि तुझ्या प्रेमासाठी मी इथे आले, असं आता म्हणून ती अनिरुद्धला खूप बोलते.
आता अनिरुद्ध म्हणतो, तुला वाटतंय तसं काही नाही आहे, पण संजना म्हणते की असंच असू दे, कारण मी तुझ्यासाठी फक्त सर्वस्व आणि सर्वस्वपणाला लावले असं म्हणून आता ती खूप इमोशनल होते आणि जाता जाता त्याला सांगते, हे बघ अनिरुद्ध, जर तू माझ्याशी बेनामी केली तर मी तुला अजिबात सोडणार नाही आहे, मी तुला बर्बाद करेन आणि तुझ्याबरोबर मी सुद्धा बर्बाद होईन असं म्हणून आता ती रडतच तेथून जाते. अनिरुद्ध मात्र खांबासारखा तेथेच उभा असतो. मग त्यानंतर तो काहीतरी मनात विचार करतो. दुसरीकडे अनघा ही फोनमध्ये बोलत असते तिच्या बाबांबरोबर. ती म्हणते, तुम्ही अगोदर मला सांगायला हवं होतं. आता तेवढ्यातच अभि तेथे येतो. अनघा फोन ठेवते, रागातच अभिकडे पाहू लागते. तेव्हा तो म्हणतो, अगं अनघा ऐक ना, जानकीला काही त्रास नाही झाला ना? दिवाळीमध्ये तिला फटाक्यांच्या धुराचा खूप त्रास होत होता, आता रंगाचा काही त्रास नाही झाला ना? जानकी बोलता बोलता 1 वर्षाची होऊन गेली, आपण तिचा वाढदिवससुद्धा साजरा केला नाही असं तो म्हणतो. त्यावेळी ती म्हणते, बस झालं अभि, तू मला का नाही सांगितलं? मी तुला किती वेळा विचारण्याचा प्रयत्न केला की दादा तुला कॉल का करतायत? मग तेव्हा अभि जरा घाबरतोच. तेव्हा पुढे आता अनघा म्हणते, तू माझ्या बाबांकडून 25 लाख रुपये घेतले आणि मला सांगितलंसुद्धा नाही. अभि अजूनच घाबरतो, त्याला घामच फुटतो. तो म्हणतो, अनघा मी तुला सांगणार होतो पण तुझा विश्वास बसेल की नाही खात्री नव्हती म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही. त्यावेळी आता अनघा म्हणते, जर तू अशा गोष्टी माझ्यापासून लपवत राहिला तर माझी खात्री कशी बसेल तुझ्यावर, मी कसा विश्वास ठेवू तुझ्यावर, आणि तू एवढ्या पैशांचं काय करणार आहे मला सांग. त्यावेळी तो म्हणतो, मला बिझनेस करायचा आहे. ते मग माझ्या बाबांना कसं माहीत की तुला बिझनेस करायचा होता म्हणून त्यांनी एवढी मोठी रक्कम तुला दिली? त्यावेळी तो म्हणतो, मी त्यांच्याशी ही गोष्ट शेअर केली. आता अनघा चवताळूनच विचारते, काय रे, तुझ्या आयुष्यात मला काही किंमत आहे की नाही? अगदी लहान सहान गोष्टी बायकोला सांगायच्या असतात आणि तुम्हाला तर काही सांगत नाही. बायकोशी शेअर करायचं असतं हेही गोष्ट तुला समजत नाही. परस्पर निर्णय घेतल्याने काय होतं माहीत आहे ना? तिकडे कॅनडाला जाण्याचं फक्त नाटक केलं आणि तिकडे काय झालं माहीत आहे का? बिझनेसचं खूळ तुझ्या डोक्यात होतं तर मला विचारायचं असं म्हणून ती त्याला आता खूप बोलते. दुसरीकडे अनिश आणि नितीन हे दोघेही आता आशूबद्दल बोलत असतात. आशूचे कपडे आश्रमात द्यायची आहे हे आता सुलेखाताईंनी त्यांना सांगितलेलं असतं. त्यामुळे नितीन म्हणतो, मला एक शर्ट दे आशूचा, म्हणजे आठवण म्हणून माझ्याकडे तो राहील. अनिश म्हणतो, मला तर ती कपडे बॅगमध्ये भरावंसुद्धा वाटत नव्हतं, चाचू आपल्या जवळच आहे असा भास होत होता. त्यानंतर अनिरुद्धचा विषय निघतो तेव्हा नितीन म्हणतो, अनिरुद्धला समजायला पाहिजे, त्याने त्याची आता योग्यता ओळखायला पाहिजे. अरुंधती अजिबात त्याला भाव देत नाही, तिला तो जवळसुद्धा नको असतो, ही गोष्ट त्याने ओळखली पाहिजे. त्यावेळी अनिश म्हणतो, हो ना, तर कळतच नाही आहे की अनिरुद्ध काका सारखे सारखे मॅमच्या पुढे पुढे का करतात.
त्यांनी असं करायला नकोय. आता मॅम काही दिवसातच ते देशमुखांचं घर सोडणार आहे, मग काही प्रश्नच राहणार नाही. नितीन म्हणतो आशूने आणि अरुंधतीने मिळून एक फ्लॅट खरेदी केला होता एक इन्व्हेस्टमेंट म्हणून. मग आता अरुंधती तिकडे राहायला जातीये का पाहू, कारण आशूच्या प्रॉपर्टीवरचा हक्क तर तिने आता सोडलाच आहे जवळपास. ते अनघा आता अभिवर खूपच चिडते आणि म्हणते की तुला गरजच नव्हती माझ्या दादांकडून पैसे घेण्याची. अरे मला एकदा तरी सांगायचं होतंस, मी तुला कधीच पैसे घेऊन दिले नसते. आणि असा कोणता बिझनेस करणार आहे तू? तुला एवढी खात्री आहे का तो बिझनेस सक्सेस होईल म्हणून? तो म्हणतो तुझा प्रॉब्लेम तरी काय आहे? प्रत्येक गोष्टीमध्ये अशी आडकाठी का आणतेस तू? मला कळतच नाही. कॅनडाला जायच्या वेळी तू सुद्धा अशी निगेटिव्हिटी पसरवली होती, म्हणून काय झालं पाहिलं का? ती म्हणते अरे तुझ्या मनात निगेटिव्हिटी आहे, तुझं चांगलं व्हावं हे मला वाटतं. अभि एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू पैसे फेडेपर्यंत दादाच नाही राहिले तर मग काय करणार आहे तू? तेव्हा तो आता खूप भडकतो, म्हणतो की गप्प बस, अजिबात काही बोलू नकोस, असं म्हणून तो तिच्यावर जोरात ओरडतो. तेवढ्यातच तेथे अरुंधती येते आणि बायकोबरोबर बोलण्याची ही पद्धत नाही अभि, असं त्याला सुनावते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा हे घराचे पेपर अरुंधतीकडे देतात, तेव्हा ती ते पेपर घेते. तर चोरून लपून आता संजना आणि अनिरुद्ध ते पेपर पाहण्याचा प्रयत्न करतात. अरुंधती येते, त्यांच्याकडून ते पेपर घेते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.